बातमी हिंगोलीतून आहे. हिंगोलीमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याने पत्नी आणि मुलांवर गोळीबार केलेला आहे. या गोळीबारामध्ये पत्नी ठार झाली आहे, तर सासू, मेहुणा आणि मुलगा गंभीर जखमी झालेले आहेत. कौटुंबिक वादामधून हा गोळीबार केल्याची माहिती आहे. धक्कादायक बातमी हिंगोलीमधनं समोर येते. पोलीस कर्मचाऱ्याने पत्नी आणि मुलांवरती गोळीबार केलेला आहे. या गोळीबारामध्ये पत्नीचा मृत्यू झालेला आहे, तर सासू, मेहुणा आणि मुलगा गंभीर जखमी झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रीधर, खरं तर खूप धक्कादायक ही बाब आहे. पोलीस कर्मचाऱ्याकडूनच पत्नीचा पत्नीची हत्या केली जाते, तिचा मृत्यू होतो आहे. काय नेमकं कारण होतं या मागचं? श्रीधर, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
हा, आवाज येतोय?
जी. पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या पत्नी आणि मुलांवरती गोळीबार केलेला आहे. नेमकं काय कारण आहे हे सगळं घडण्यामागे?
हिंगोली शहराच्या प्रगतीनगर या भागामध्ये पोलीस कर्मचारी जे आहे ते यांचे कौटुंबिक वादातून गोळीबार केल्याची घटना जी आहे ते समोर येते आहे.
जी,
गोळीबार प्रकरणी कर्मचारी हा जो आहे ते हिंगोली पोलीस दलामध्ये कार्यरत असल्याची माहिती आहे. काल सायंकाळच्या सुमारामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबाच्या वादातून हिंगोलीत या प्रगतीनगर भागामध्ये असलेल्या सासूरवाडीमध्ये जाऊन पत्नी आणि सासू याच्यावर गोळीबार देखील केला आहे. त्यामध्ये मेहुणा आणि सासू आणि एक छोटंसं बाळ असे तिघजणही गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना उपचारासाठी हिंगोली येथे दाखल करण्यात आले होते, परंतु जास्त गंभीर असल्यामुळे त्यांना नांदेड येथे उपचारासाठी दाखल केलेले आहे. घटनास्थळ पोलीस अधीक्षक कृष्णकुमार कोकाटे हे देखील या ठिकाणी दाखल झाले होते.
अगदीच. मात्र श्रीधर, नेमका हा वाद काय आहे? इतका कौटुंबिक वाद विकोपाला जाऊन पत्नीची मुलीची हत्या कर मुलाची हत्या करणं, म्हणजे पत्नीवरती गोळीबार करणं, मुलावरती गोळीबार करणं आणि यामध्ये पत्नीचा मृत्यू होणं, इतका कोणता वाद एवढा विकोपाला गेला की त्याने असं पाऊल उचललंय? आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोलीस कर्मचारी होता, खरं तर आपण सामान्य नागरिकांचं रक्षण करणारं म्हणतो त्याला, आणि अशाच व्यक्तीकडून जर आपल्या पत्नी आणि मुलावरती तेच जर सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिकांचं काय, असा देखील सवाल उपस्थित होतोय. त्यामुळे नेमकं या पोलीस कर्मचाऱ्या विरोधात कशा पद्धतीने कारवाई करण्यात येणार आहे?
नक्कीच या ठिकाणी जे आहे ते पोलीस कर्मचारी जो आहे ते हिंगोलीच्या वसमत या ठिकाणी कर्तव्यावर आहे होता आणि त्याच्या त्याच्याजवळ बंदूक कुठून आली याचा देखील आता शोध घेणं सुरुवात आहे.
जी, मात्र कारवाई कशा पद्धतीने करण्यात येते आहे या पोलीस कर्मचाऱ्याविरोधात?
सध्या तरी ही जी बंदूक आहे ते त्याच्याकडून कुठून आणलेली आहे, कशी आणलेली आहे आणि यामध्ये कौटुंबिक वादामधून हे जे प्रकार घडलेला आहे याचा शोध मात्र आता पोलीस घेत आहेत.
जी, धन्यवाद श्रीधर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.